हाय फ्रेंड, नमस्कार. बघा रात्री आमच्याकडे पाऊस पडलाय. तुमच्याकडे पडला का बघा पाऊस? बघा हे आमच्या शेळ्या, हे आमच्या कोंबड्या. सकाळ धरणं बघा आमच्या शेळीला बसायला पण येई नाही, कसलंच बसायला येई नाही बघा, तिला लय त्रास व्हायला लागलाय बसायचा. हे आमची बघा शेळ्या राखायला आता वाजले, त्या टायमिंग झाला आता शेळ्या सोडायचा त्यांचा. पोरांच्या आवरावर केली आता त्यांना सँडल घातले, कपडे घातले, सगळं केलं स्वच्छ, त्यांना गन पावडर केलं. आता शेळ्या संग न्यायचं आहे बघा त्यांना. आता कोण नाही ती घरी, आज दिदी नाही, कोणी नाही. तो का गाय तिकडं बांधले, तो का खिल्लारी गाय दिसते का बघा, तो का गिर गाय आमची तिकडं बांधले. <clears throat> तिला आणायचं आहे, तिला सकाळी पाणी पाजून तिकडं बांधले. इकडं आमच्या दोन शेळ्या त्या बघा, हे घास आणलाय लावायला रानात. आता पाऊस पडलाय रात्री म्हणून घास लावायचा आहे बघा. आता हे जे सगळं हे टोळं ती हे करून कट करून लावायचं आहे रानात. लावले काल, थोडं थोडं राहिले अजून लावायचं आहे, त्याच्यामुळे हे घास आणून टाकलाय दुसऱ्यांच्यातला रानातला. बघा ही एक शेळी आहे आमची, हिजीच आहे हा ती पण हिजीच आहे ही शेळी बरं का पिलू. बघा हिनं यायला झाली आहे, हिला लई त्रास व्हायला लागलाय. बसलीच नाही सकाळ धरणं, तिला बसायलाच नाही, लय अपघात आहे बसायला, पण बसायलाच जमत नाही तिला, लय त्रास व्हायला लागलाय तिला. यायला झाले बघा आज नाही तर उद्या येईलच तिनं, लय तिला तकलीफ व्हायला लागली, बसायलाच नाही बघा. हो का तिचे थान काय करावं काय नाही, रोत करते पण जरा आज काय खाई बी नाही, जरा तिला बसायला नाही, उठायला नाही, कधी येते कुणास ठाव. त्याच्यामुळे तिने येली का नाही मग जरा हिला त्रास कमी होईल. अजून तरी जरा रोहत करते, पण तिनं सकाळ धरणं बसली नाही बघा, तिला बसायलाच येई नाही. लय प्रयत्न करते बसायचा पण बसायला येई नाही तिला, काय करावं बघा. ही आमची सगळ्यात पहिल्या स्टार्टिंगला ही शेळी घेतलेली आहे बरं का आमची. आता हिला घेऊन बी बघा 10-12 वर्ष झाली बघा ह्या शेळीला. मग हिनं पहिली आपली लक्ष्मी आहे म्हणून आम्ही हिला विकलंच नाही कधी, आणि विकणार पण नाही हिला, काय होईल ते होईल म्हणून आम्ही आपली ठेवली. ओ नका मातीत खेळू नका, चला इकडे या. बघा ही पोरं तिकडे मातीत खेळायला लागली, त्यांचं आवरलंय तर बघा आता.
हिला नेतच नाही आता संघ हिला आता बरेच दिवस झालं, महिना झालं हिला आम्ही नेतच नाही आता. हिला चालायलाच येत नाही, त्याच्यामुळं एक दिवशी नेलं तर पावसात तिच्या पायात काटा का काही घुसला, तिला चालायलाच येईना. मग तेव्हापासून नेलंच नाही. आता ते हिनं लय जड झाले म्हणून हिला नेलंच नाही आता बघा. आता हिनं जेव्हा येईल तेव्हाच तिला न्यायचं बघा. बघा आहे का तुमच्याकडं अशी शेळी बघा. आमच्याकडे 10 वर्ष झालं बघा हिनं आहे, आम्ही हिला सांभाळ बघा. <clears throat> तिची ही पोरगी आहे, पाट आहे बरं का तिची ही. चला तर मग बाय सगळ्यांना. काय करावं बघा, तिला आता नेत नाही मी, आता शेळ्या सोडते पण हिला नेत नाही आता. तिला बसायला चेन आणि काय करावं, चालायला बी नाही काय नाही.